चला तर बघूया आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या झटपट बातम्या. सर्वात प्रथम बातमी, राज्यातील या बँकेवर आरबीआयची कारवाई, शेतकऱ्यांचे पैसे अडकवणार, जाणून घ्या सविस्तर समोर. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कांद्याच्या निर्यातीचा फटका, तर दलाल मालामाल आणि पंधरा रुपयांच्या कांद्याला दुबईत एकशे वीस रुपये दर. गरिबांना थेट वीस हजार रुपयांची मिळणार मदत.
समोरची बातमी.
नागरिकांसाठी आनंदाची बातमी, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तीन हजार रुपये आर्थिक मदत लगेचच मिळणार. विमा कंपन्यांना खरीप पीक विमा योजनेत शंभर टक्के भरपाई देण्याची सक्ती, पण कंपनीला निर्णयाला महत्त्वाकांक्षा. सामान्यांचे अच्छे दिन, सात महिन्यानंतर गॅसच्या दरात तीनशे रुपयांची कपात. दूध उत्पादकांसाठी गोड बातमी, बावन्न हजार नऊशे एक्कावन्न उत्पादकांच्या खात्यावर तब्बल सहा कोटी आठ लाख रुपयांचे अनुदान जमा. प्रसिद्ध ऊस जातीच्या पर्यायी पर्याय तर सोळा हजार दोनशे दोन या नवीन जातीबाबत शेतकऱ्यांमध्ये क्रेज वाढली आहे. भारत युरिया उत्पादनात स्वावलंबी होईल आणि आयात दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्णपणे थांबेल. महाराष्ट्राच्या या बाजारात सोयाबीनचे भाव केवळ तेवीसशे रुपये प्रति क्विंटल राहिला, शेतकऱ्यांची निराशाच हातीपदरी पडली. महाराष्ट्रात टोमॅटो पाच रुपये किलो झाला तर शेतकरी खर्च सुद्धा भरू शकत नाहीत, भाव खाली याच्या पडेल का? बारामतीमध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या, पाटबंधारेशिवाय पोलिसांच्या जाचाला कंटाळून उचलले शेवटचे पाऊल. तुरीच्या भावात काही ठिकाण थोडीशी नरमाई. कापूस उत्पादकाच्या अंदाजे पंधरा लाख गाठींनी वाढवला, भाव पातळीवर मात्र कायमच राहणार. सोयाबीनमध्ये काहीशी सुधारणा, कापूस, सोयाबीन, गहू, हरभरा यांचे काय आहेत भाव? राम मंदिराचा प्रश्न फारच पूर्वी सुटला असता, परंतु मोदींचे काँग्रेसवर गंभीर आरोप. टोयोटा ही कार पाच पॉईंट पन्नास लाखांना होणार स्वस्त, नितीन गडकरींचा असा तयार केला प्लॅन. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, यंदा मान्सून चांगलाच, हवामान विभागाचा अंदाज. शेतात काबाडकष्ट करणाऱ्या आईचा मुलगा आता झाला फौजदार. शेतीसाठीच्या वीज दरात बारा टक्क्यांपर्यंत वाढ, शेतकऱ्यांना मोठा धक्का. काँग्रेसनं दिलेलं आश्वासन कधीसुद्धा पूर्ण करत नाहीत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली टीका. पंतप्रधान मोदींची गॅरंटी, गरिबांना पुढील पाच वर्ष रेशनचे अन्न मोफत मिळणार, फडणवीस.